श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 15 जानेवारी 2024, वार सोमवार. आपल्या नवीन इंग्रजी वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय उत्साहित असणाऱ्या आपल्या सौभाग्यवती स्त्रियांचा महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा आदला दिवस जो आहे तो भोगी म्हणून साजरा केला जातो आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती म्हणजे किंक्रांत. मकर संक्रांतीचा हा दिवस स्नान, दान, धर्मासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पवित्र नदीला स्नान करणं, तीर्थस्थानी स्नान करणं, त्याचबरोबर गंगा स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. पण ज्यांना हे शक्य आहे ते करू शकतात आणि ज्यांना म्हणजे आपल्याला आता जसं की मला पण ह्या गोष्टी शक्य नाहीयेत, तर मग आपण काय करू शकतो की या संक्रांतीच्या दिवशी स्नान करताना, आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला गंगाजल टाकायचं आहे आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत अगदी चिमूटभर, आणि हे टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. गंगाजल हे तुम्हाला जिथे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला इझिली गंगाजल मिळून जाईल, तेथून आपण आणू शकतो आणि या संक्रांतीच्या दिवशी आपण स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. अगदी प्रत्येकाने हे आवर्जून टाकायचं आहे आणि या दिवशी सूर्याला आपल्याला अर्घ्य सुद्धा द्यायचं आहे. या दिवशी सूर्याच्या उत्तरायणाला सुरुवात होते, त्यामुळे आपण प्रत्येकाने घरातील अगदी प्रत्येक सदस्याने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य देताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत, थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे, त्याचबरोबर लाल फूल टाकायचं आहे आणि आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणत म्हणत. आजच्या दिवशीपासून म्हणजे संक्रांतीपासून थंडी ही हळूहळू कमी होताना आपल्याला बघायला मिळते आणि दिवस हा हळूहळू मोठा होताना अनुभवायला मिळतो आणि रात्र ही हळूहळू कमी होताना आपल्याला दिसू लागते. त्याचबरोबर बघा, या संक्रांतीच्या दिवशी वौसा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, सुगड पूजन करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर अगदी महिला या दिवशी उपवास करण्याला सुद्धा खूप जास्त प्राधान्य आहे. महिला या दिवशी उपवास करतात. आता प्रत्येक प्रांतामध्ये असेल, प्रत्येक गावामध्ये असेल किंवा प्रत्येक भागामध्ये असेल, हा उपवास करण्याची, सुगड पूजा करण्याची, संक्रांत साजरी करण्याची पद्धत जी आहे ती थोडीशी इकडे तिकडे वेगवेगळी असू शकते. पण सर्वात अगोदर आपल्याकडे ज्या पद्धतीने उपवास केला जातो, म्हणजे जसं की तुमच्या कुळामध्ये तुमचं जे आडनाव आहे तर तुमच्या कुळामध्ये तुमच्या पिढीमध्ये पिढ्यान पिढ्या ज्या पद्धतीने उपवास केला जातो किंवा सुगड पूजा असेल, संक्रांत कशी साजरी केली जाते, तर त्या पद्धतीने आपण प्रत्येकाने ते साजरं करायचं आहे.
सुरुवातीला पिढ्यानपिढ्या चालत आलेली आपली जी पद्धत आहे ती आपण फॉलो करायची आहे. आणि आपण कुठे व्हिडिओमध्ये बघितलं असेल, कुठे ऐकलं असेल, कुठे वाचलं असेल, त्यातील जर आपल्याला एखादी गोष्ट आवडली तर ती आपण त्याच्यामध्ये ऍड करायची आहे. पण पिढ्यानपिढ्या चालत आलेली आपल्या घराण्याची पद्धत सोडायची आणि दुसरीकडून ऐकलेलं आपण ते फॉलो करायचं हे अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यामुळे असं करायचं नाही. दुसऱ्यांनी सांगितलेलं जर तुम्हाला एखादी गोष्ट पटली तर ती आपल्या घराण्यातील जी पद्धत आहे तर त्याच्यामध्ये ती आपल्याला ऍड करायची आहे. कारण आपलं जे कुळ असतं, आपला जो घराणा असतो, त्यातील ज्या रूढी परंपरा असतात त्या पुढे चालू ठेवणं, त्या पुढे चालवणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्यामुळे ते आपण अगोदर करायला हवं आणि त्याच्यानंतर या ज्या दुसऱ्या गोष्टी आहेत त्या आपण करायला हव्यात. तर उपवास जो आहे तो संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सुगड पूजन वौसा करेपर्यंत करायचा असतो. म्हणजे जोपर्यंत आपण कोणत्याही तुमच्या आजूबाजूला बघा, बऱ्याच वेळेला आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये जात असतो, पण तुमच्या आजूबाजूला विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर नसेल, कोणतंही मंदिर असेल एखादं मोठं की देवीचं असेल किंवा कोणतंही मंदिर असेल जिथे सर्व स्त्रिया वौसा करण्यासाठी येतात, तर तिथे आपल्याला तिथून जेव्हा आपण जाऊन येतो वौसा वगैरे सगळं करून, त्यानंतर घरी आल्यानंतर आपल्याला जो आहे तो आपला उपवास हा सोडायचा असतो. म्हणजे सकाळपासून आपण उठल्यापासून उपवास करायचा, तो आपला वौसा पूर्ण होईपर्यंत. ही पद्धत जनरली सगळीकडेच आहे, पण याच्या व्यतिरिक्त म्हणजे तुमच्याकडे काही असेल की रात्री वगैरे सोडण्याची पद्धत किंवा उपवासच केला जात नसेल तर ती पद्धत तुम्ही फॉलो करू शकता. पण जनरली वौसा होईपर्यंत सगळीकडे उपवास पकडला जातो. आणि तुम्हाला जर औषध गोळ्या वगैरे काही असतील तर तुम्ही सकाळी नाश्त्याच्या वेळी वगैरे जे उपवासाचे आपले पदार्थ असतात ते तुम्ही खाऊ शकता. चहा, दूध वगैरे, चिप्स असतील किंवा साबुदाणा वगैरे हे असेल उपवासाचे जे पदार्थ ते तुम्ही खाऊ शकता, काहीही हरकत नाही. आणि आपला वौसा झाल्यानंतर उपवास जो आहे तो आपल्याला सोडायचा आहे. आता उपवास सोडण्यासाठी संक्रांतीच्या दिवशी आपल्या जवळजवळ सगळ्यांच्याच घरी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो. तर हे पूर्णावरणाच्या जे पुरणपोळी वगैरे हे जे काही आहे तर हे खाऊन उपवास सोडला जातो. पण तुमच्याकडे जर दुसरं काही बनवण्याची पद्धत असेल, जसं की श्रीखंडपुरी वगैरे बऱ्याच ठिकाणी काही काही बनवतात, तर ते जे बनवलं आहे तो खाऊन आपल्याला उपवास जो आहे तो आपला सोडायचा आहे. पण गोड काहीतरी या दिवशी आपल्याला बनवायचं आहे आणि गोड खाऊन आपल्याला आपला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आणि भोगी असेल, आज संक्रांत असेल तर आपल्याला तुम्ही तिळाचा वापर जो आहे प्रत्येक याची फोडणी देताना किंवा प्रत्येक पदार्थामध्ये ते वापरण्याचा प्रयत्न करा, कारण तीळ जे आहेत ते आपल्या शरीराला उष्णता प्रदान करतात, आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करतात. त्यामुळे तीळ जे आहेत ते अवश्य आपण तिळगुळ खाल्ले पाहिजेत. आणि असं सुद्धा तिळगुळ जे आहे ते संक्रांतीच्या दिवशी थोडे तरी आपल्या घरातील जी मोठी मंडळी आहेत त्यांच्या हातून आपण तिळगुळ घ्यायचे आहेत आणि ते खायचे आहेत. आणि आपण आपल्या पेक्षा जे लहान आहेत आपल्या घरामध्ये त्यांना तिळगुळ या दिवशी आवर्जून द्यायचे आहेत आणि तिळगुळ आपल्याला खायचा आहे. आणि आपल्या सगळ्यांना तर म्हणजे आठवणीतच असेल किंवा आपण अजूनही ते म्हणतो करतो, ते म्हणजे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. त्यामुळे आवर्जून या दिवशी तिळगुळ हा पदार्थ किंवा तिळगुळ हे आपल्याला खायचे आहेत. जे साखरेचे गोल गोल असतात बघा ते तर खाऊ शकतो, पण जे खरे आपले पांढरे तीळ आणि गूळ फोडून हे एकत्र करून हे आपल्याला तुम्ही तिळगुळाच्या वड्या खाऊ शकता, तिळगुळाचे लाडू खाऊ शकता आणि किंवा आपले नुसते असे तीळ आणि त्याच्यामध्ये गूळ फोडून मिक्स करायचा, हे सुद्धा आपल्याला या दिवशी आवर्जून खायचं आहे. आणि घरातील मोठ्या मंडळींकडून ते घेऊन त्यानंतर आपल्याला त्यांना नमस्कार करायचा आहे, घरातील सगळ्या मोठ्या मंडळींचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर या पद्धतीने या दिवशी आपण उपवास करू शकतो. श्री स्वामी समर्थ.